संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील माळेगाव पठार येथील रहिवासी असलेले शेतकरी कुटुंबातील तेरा वर्षीय विद्यार्थिनी सिद्धी सचिन भोर, राहणार माळेगाव पठार, आंबी खालसा येथील प्रभाकरराव भोर विद्यालयातून शाळा सुटल्यावर घरी जात असताना रस्त्यात सायकलवरून पडून अपघाती दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजल्याच्या सुमारास घडली आहे. माळेगाव पठार गावचे माजी सरपंच बाबासाहेब महादू भोर यांची नात व शेतकरी सचिन बाबासाहेब भोर हे माळेगाव पठार येथील रहिवासी असून शेती व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. त्यांना एक मुलगा स्वराज व एक मुलगी सिद्धी सचिन भोर, वय तेरा वर्षे असून ते आंबी खालसा येथील प्रभाकरराव भोर विद्यालय येथे शिक्षण घेण्यासाठी जात होते. सिद्धी ही इयत्ता सहावीच्या वर्गात शिकत होती. बुधवारी सायंकाळी पाच वाजता शाळा सुटल्यानंतर सिद्धी व तिचा भाऊ स्वराज सायकलवरून माळेगाव पठार येथे आपल्या घरी परत असताना सायकलवरील ताबा सुटल्याने साय सायकल एका खड्ड्यात आदळल्याने दोघेही भाऊ बहीण सायकलवरून खाली पडले. यात सिद्धीला गंभीर मार लागला तर स्वराज हा किरकोळ जखमी झाला. तातडीने तिला खाजगी रुग्णवाहिकेतून संगमनेर येथील डॉक्टर कुटे हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. मात्र तेथील डॉक्टरांनी तिला तपासून मयत घोषित केले. उपचाराआधीच तिची प्राणज्योत मालवली होती. तेथून ते तिचा मृतदेह घुलेवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. या प्रकरणी संपत बाळासाहेब भोर यांच्या खबरीवरून घारगाव पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर या घटनेचा पुढील तपास police head constable Rajendra Korde करत आहेत. या दरम्यान शिक्षण घेणाऱ्या चिमुरडीचा सायकलवरून पडून अपघाती दुर्दैवी अंत झाल्याने शिक्षणवृंद, विद्यार्थी व संपूर्ण पठार भागातील नागरिक हळहळ व्यक्त करत आहेत. Bureau report, Kanosa news Marathi, Sangamner.